नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण कांद्याशिवाय तयार करतोय. यासाठी इथे एक वाटण बनवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट अशी भाजी तयार होते. ही मुगाची भाजी तुम्ही टिफिनमध्ये त्याचबरोबर चपाती, वरण, भात, भाकरी या सर्वांसोबत सर्व करू शकता. इथे मी तुम्हाला मोड आणण्याची देखील ट्रिक सांगणार आहे. कोणत्याही कडधान्याला अतिशय छान पद्धतीने मोड येतील. सर्वप्रथम इथे मूग भिजवून घ्यायचे आहेत. यासाठी भरपूर असं पाणी घालायचं आणि सात ते आठ तासांसाठी मूग भिज मूग छान भिजले की त्यातील पाणी काढून ते एका चाळणीमध्ये घेऊन पुन्हा धुवून घ्यायचे आणि कडधान्याला मोड आणण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून एक भांडं खाली ठेवायचं आणि त्यावरती चाळणी ठेवून ते कडधान्य एकत्र असं करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे आणि त्यावर एक कापड ओला करून ठेवायचं आणि थोडं पाणी शिंपडायचं. जेवढी ऊब देता येईल तेवढी ऊब कडधान्याला द्यायची. यानंतर त्यावर जड वस्तू ठेवायची. इथे एक प्लेट ठेवलेली आहे आणि रात्रभर किंवा जेव्हा भिजवले त्यानंतर ही प्रोसेस करू शकता. इथे नेक्स्ट डे बघायचं आणि अशा प्रकारे मोड असे आलेले असतात. छान असे मोड कडधान्याला येतात. ही ट्रिक नक्की वापरून बघा. चाळणीच्या आतमध्ये देखील मोड सुटतात, इतके छान मोड येतात. चला तर मग इथे मोड आणण्याची ट्रिक सांगितलेली आहे. मुगाची भाजी आपण कांद्याशिवाय तयार करतोय. यासाठी ते लागणारं साहित्य पाहूयात. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो लालसर असे घ्यायचे, त्याचबरोबर आलं लसूण घ्यायचं आणि ओलं खोबरं काप करून घेतलेलं आहे. यामध्ये टोमॅटो देखील चिरून घालायचा आणि हे संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी घालण्याची आवश्यकता नाही. इथे छान पेस्ट तयार होते. भाजी बनवण्यासाठी इथे कढई तापली की यामध्ये तेल घालायचं. तेल घालून जिरे छान तडतडले की यात प्युरी घालायची. प्युरी एक मिनिटभर परतली की यामध्ये सुके पावडर्ड मसाले घालायचे. यामध्ये धने पावडर, हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं. हे तेल सुटेपर्यंत परतायचं. यामध्ये गरम मसाला घालायचा. इथे कमी प्रमाणात गरम मसाला घालायचा जेणेकरून भाजी चरचर होत नाही. यामध्ये मोड आलेले मूग घालायचे. हे मूग तयार वाटण आणि मसाल्यांमध्ये एकजीव असे मिसळून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचं. छान असं मीठ मिसळल्यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यात जी आपण पेस्ट तयार केलेली त्यामध्ये पाणी घालायचं आणि ते मिक्स करून तेच पाणी भाजीमध्ये घालून छान असं वाफवून घ्यायचं. सुरुवातीला तीन ते चार मिनिटेच वाफवायचं. यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. जितकं भाजी शिजण्यासाठी पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी घाला आणि भाजी पाच ते सात मिनिटांसाठी मध्यम आचेवरती वाफेवरती शिजवून घ्या. इथे भाजी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट तयार होते. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. घरी कोथिंबीर संपलेली म्हणून इथे कोथिंबीर नाही घातलेली आहे, तुम्ही अवश्य घाला. छान असं इथे मुगाची भाजी तयार झालेली आहे. सुरुवातीला हाय फ्लेम करायची, नंतर मध्यम आचेवरती भाजी शिजवून घ्यायची. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारी मुगाची भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.